नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 फेब्रुवारीला ठाण्याला कोर्स घेणार आहे. हा कोर्स स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण आजच्या व्हिडिओकडे पाहू. काल जे मार्केट वाढलं होतं तो पूर्ण HDFCचा परिणाम होता. अमेरिकेचं मार्केट पडलंय तो एनव्हिडियाचा परिणाम आहे. एनव्हिडियाचा रिझल्ट खूप सुंदर लागेल असं अपेक्षा केली आहे, पण शेअरही खूप वाढला आहे, त्यामुळे रिझल्ट कसा लागेल, काय लागेल कुणास ठाऊक, म्हणून बऱ्याच जणांनी काल प्रॉफिट बुकिंग केलं आहे. त्यामुळे चिपच्या संदर्भातले जे सगळे शेअर आहेत ते काल पडले होते, म्हणून अमेरिकन मार्केट मंदीत गेलं होतं. पण डाऊमध्ये मात्र तेजी होती, कारण वॉलमार्टचा रिझल्ट चांगला आला आहे. आता एक नवीन कारण झालं आहे. अमेरिकेची अशी तक्रार आहे की रशिया स्पेसमध्ये न्यूक्लिअर वॉर सुरू करेल, तशी तयारी रशिया करत आहे आणि रशियाला त्यामध्ये चीन मदत करते अशी बोलणी अमेरिकेमध्ये चालू झाली आहे. आज तुटीकोरिन प्लांटच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात सुनवाई आहे, त्यामुळे वेदांताकडे लक्ष द्यायला पाहिजे. बँक निफ्टी 47,200च्या वर राहिला तर 48,500पर्यंत टार्गेट बँक निफ्टीमध्ये मिळू शकतं. नोव्हालिस अमेरिकेमध्ये IPO आणत आहे, पण नोव्हालिसचे IPOचे पैसे नोव्हालिसला मिळणार नसून हिंदाल्कोला मिळतील. आणि नोव्हालिसनी SECकडे म्हणजेच सेक्युरिटी एक्सचेंज कमिशन, आपल्याकडे जसं सेबी आहे तसं तिथे सेक्युरिटी एक्सचेंज कमिशन आहे, त्यांच्याकडे त्यांनी IPOसाठी अर्ज केलेला आहे. विप्रोनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स सर्व्हिसेससाठी IBM बरोबर करार केला आहे.
आज फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री दिसली काल 1335 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 1491 कोटीची. बॉन्ड यील्ड 4.27वर आहे, डॉलर इंडेक्स 104वर आहे, तर क्रूड 82.70वर आहे. थर्मॅक्सचा रिझल्ट लागला, सॉरी, थर्मॅक्सची साऊथ कोरियाची कंपनी फ्लोटेक, या फ्लोटेक बरोबर थर्मॅक्सनी लायसेन्स आणि टेक्निकल ॲसिस्टन्ससाठी ॲग्रीमेंट केलं. यामुळे कन्स्ट्रक्शन केमिकल व्यवसाय मजबूत होईल असं कंपनीच्या व्यवस्थापनाचं म्हणणं आहे. GOCL promoter 1% stake कमी करणार आहेत, 73.83वरनं 72.83% करणार आहेत. त्यामुळे त्यांना काही गोष्टींसाठी पैसा उपलब्ध होईल असं मॅनेजमेंटचं म्हणणं आहे. युनियन बँक QIPच्या माध्यमातून, QIP म्हणजे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट. मी QIPच्या संदर्भात माझं आर्टिकल ब्लॉगवर पण आहे आणि एक आर्टिकल माझ्या पुस्तकातही मी दिलं आहे. हा QIP 20 तारखेला उघडला आहे. 142 रुपये 78 पैसे याची फ्लोअर प्राईस आहे. QIPच्या माध्यमातून कमी खर्चात आणि कमी वेळेत पैसा उपलब्ध होतो. स्वान एनर्जी, स्वान एनर्जीने पण 20 तारखेला QIPची घोषणा केली. त्याची फ्लोअर प्राईस 703.29. Devyani international, Yum restaurant India हे 4.4% स्टेक विकणार आहेत. त्याची फ्लोअर प्राईस 153 रुपये 50 पैसे आहे. 7.4% डिस्काउंटवर ही विक्री होणार आहे आणि 814.8 कोटी रुपये यातून गोळा होतील. म्हणजे ही सगळी ब्लॉक डील, प्रमोटरची शेअरमधली विक्री, QIP, market खूप तेजीत चालू आहे हेच दाखवत आहे.
त्यामुळे आपणही या मार्केटचा फायदा उठवून वेळोवेळी प्रॉफिट बुकिंग करणं गरजेचं आहे, नाहीतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब्लॉक डील आणि QIP आढळत नाही. त्यामुळे जेवढा पैसा गोळा होणं शक्य आहे तेवढा पैसा प्रमोटरही गोळा करतायत, तो वेळेवर गोळा करावा असं त्यांना वाटतंय आणि तोच दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. नाहीतर आमच्या हातात आले होते पैसे पण ते निसटून गेले अशी स्थिती होते. ABB त्यांचा प्रॉफिट 13% वाढलाय, रेव्हेन्यू 14% वाढलाय आणि त्यांच्या ऑर्डर्स 35% वाढल्या आहेत. मार्जिन मात्र स्टेबल राहिलाय. झी एंटरटेनमेंटच्या संबंधात काल आपल्याला ऐकू आलं होतं की पुन्हा सोनीबरोबर बोलणी चालू आहेत, पण या बातमीचं खंडन झी एंटरटेनमेंटच्या व्यवस्थापनाने केलं आहे. त्याचबरोबर सेबीची अशी तक्रार आहे, ही मात्र ब्लूमबर्गवरनं खबर मिळाली की सेबीची अशी तक्रार आहे की फंड डायव्हर्जन्स दिसतो आहे. 2000 कोटी रुपयाचे फंड डायव्हर्जन्स झाले आहेत असं सेबीने तक्रारीत नमूद केलं आहे. ॲलंटासचा पण काल रिझल्ट होता. ॲलंटासच्या प्रॉफिटमध्ये 40% वाढ झाली आहे. कोणते शेअर तेजीत राहतील हे जर पाहिलं तर इन्फोसिस, GR infra, Thermax, Pricol आणि मिंडाकॉर्प. मिंडाकॉर्पला प्रिकॉलमध्ये 7.7% एवढा स्टेक घेण्यासाठी कॉम्पिटिशन कमिशननी परवानगी दिली आहे, म्हणून प्रिकॉल आणि मिंडा दोन्ही शेअर दिले. एक्झॅरो टाईल्स, EXXARO, केफिन सातत्याने IPO येत आहेत, त्यामुळे केफिनला फायदा होईल. नितीन स्पिनर्स, JSPL, ICICI यांचा ADR वाढला होता. हिंदाल्को, नोव्हालिस IPO आणताय. वेदांता तुतीकोरिन तुतिकोरिनचा प्लांट बंद आहे, तो स्मेल्टर प्लांटची आज सुनवाई आहे. विप्रो, IBM बरोबर करार आहे. ABB result चांगला आहे. Union bank, PDS international, Thermax, GOCL, Asian hotel, कारण ज्युनिपर हॉटेलचा IPO आजपासून सुरू होतोय, त्यामुळं सगळ्यांचं लक्ष हॉटेलच्या शेअरकडे जाईल. जिंदाल सॉ, GR infra यांना वैष्णवदेवीला रोपवेसाठी त्यांनी 33 वर्षांचा करार केला आहे. Oil India, HDFC bank, Indian hotel, Varun beverages, AU small finance bank, Larsen Toubro, Grasim, ग्रासिमची targets वाढवण्यात आली आहेत. लेमन ट्री, अंबिका कॉटन. हळूहळू टेक्स्टाईलमध्ये अगदी थोडीशी खरेदी सुरू झाली आहे असं वाटतंय, कारण टेक्स्टाईलचे शेअर्स आणि केमिकल क्षेत्रातले शेअर्स हे कमी भावाला सुरू आहेत. टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशन, व्हर्लपूल आणि जिंदाल स्टेनलेस. तर मंदीमध्ये तुम्ही टू व्हीलर बघू शकता, कारण टू व्हीलरची विक्री फेब्रुवारीमध्ये कमी होताना दिसते. झी एंटरटेनमेंट मंदीत राहील आणि देवयानी इंटरनॅशनल मंदीत राहील, कारण देवयानीमधला 7% स्टेक 7% डिस्काउंटवर त्याचं ब्लॉक डील व्हायचं आहे, म्हणून देवयानी इंटरनॅशनलसुद्धा मंदीत राहण्याची शक्यता आहे. पण काही प्रमाणात ब्लॉक डील करायचं, ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवायचा आणि पुढे पुढे सरकायचं, कारण मार्केट केव्हा रपारपा पडू लागेल याचा अंदाज येत नाही. त्यामुळे सावधगिरीने पावलं टाकायची, ती मंदी असो किंवा तेजी असो. कोण काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता माझा पैसा आहे, तो मी श्रमाने मिळवला आहे आणि त्या पैशाचं रक्षण करणं हे माझं काम आहे. प्रत्येकाच्या गरजा, प्रत्येकाचे दृष्टिकोन वेगळे असू शकतात, पण प्रत्येकाला आपल्या पैशाचं संरक्षण प्रत्येकाने केलं पाहिजे, ती त्याची जबाबदारी आहे. नंतर मग मार्केटला वाईट म्हणून काहीही उपयोग नाही. मार्केटमधून संदेश मिळत असतात, त्या त्या वेळेला प्रॉफिट बुकिंग करायचं आणि भांडवल गोळा करायचं. भांडवलाचं नुकसान होऊ द्यायचं नाही हे लक्षात ठेवायचं. नमस्ते.